HARE KRISHNA.
HARE KRISHNA.
प्रेक्षक हो, आपले गीता जीवनीमध्ये स्वागत आहे.
Bhagavadgita जशी आहे तशी, अध्याय चौथा, श्लोक क्रमांक चौतीस, भाग तीन.
तर प्रेक्षक हो, मागील दोन भागात आपण याच श्लोकावर चर्चा करताना दिव्य ज्ञान घेण्यासाठी कसे एका गुरु शिष्य परंपरेतून आलेल्या प्रामाणिक गुरूंना शरण जाण्याची आवश्यकता असते याबद्दल चर्चा केली. आज आपण अशा गुरूंशी कसे आदानप्रदान केले पाहिजे जेणेकरून आपण दिव्य ज्ञान प्राप्त करू शकू यावर चर्चा करू.
तर प्रेक्षक हो, दिव्य ज्ञान प्राप्त करणं हा काही धनाच्या विनिमयाप्रमाणे विनिमय नाही. असे ज्ञान आध्यात्मिक गुरूंचा संपूर्ण शरणागतीने स्वीकार करून, मोठ्या नम्रतेने त्यांची सेवा करून, त्यांना प्रसन्न करून, मग त्यांच्याकडे आध्यात्मिक जिज्ञासा करून प्राप्त होते.
त्यासाठी आपण अहंकार रहित होऊन नम्रतेने गुरूंच्या सांगण्यानुसार आचरण केले पाहिजे, त्यांच्या आज्ञांचे पालन केले पाहिजे, तेव्हा कुठे ते दिव्य रहस्य आपल्या समोर उघडे होते.
उदाहरणार्थ, द्रोणाचार्य त्यांच्या कौरव आणि पांडव अशा सर्वच शिष्यांना धनुर्विद्येचं ज्ञान देत असताना एका झाडावरील फांदीवर ठेवलेल्या पोपटाच्या डोळ्याला लक्ष बनवून नेम धरण्यास सांगतात आणि विचारतात की तुम्हाला काय दिसत आहे. तेव्हा अहंकारी दुर्योधन उत्तरतो की झाड दिसत आहे, झाडाची फांदी दिसत आहे, फांदीवरचा पोपटही दिसत आहे आणि हो, त्याचा डोळाही दिसत आहे बरं का.
द्रोणाचार्यांनी जेव्हा तोच प्रश्न अर्जुनाला विचारला तेव्हा अर्जुन मोठ्या नम्रतेने उत्तरला की गुरुजी, मला केवळ पोपटाचा डोळा दिसत आहे. तेव्हा लगेच त्याला द्रोणाचार्यांनी लक्ष साधण्यास सांगितलं आणि अर्जुन तत्क्षणी पोपटाच्या डोळ्याचं लक्ष साधण्यात यशस्वी झाला आणि नंतर कठोर प्रयासाने तो सर्वोत्कृष्ट धनुर्धारीही बनला, कारण त्याने नम्रतेने त्याच्या गुरूंच्या आज्ञांचे काटेकोरपणे पालन केले होते. म्हणून
म्हणून प्रभुपाद म्हणतात की जर कोणी प्रामाणिक गुरूंच्या आज्ञेचं पालन करत नसेल तर ते राजाच्या कुशीत बसलेल्या ढेकणाप्रमाणे आहे. ढेकणाला अहंकार होऊ शकतो की मी राजाच्या कुशीत आहे, पण तो तर राजाला त्रास देत असतो ना. त्याचप्रमाणे जे शिष्य गुरूंसोबत राहतात किंवा तसे भासवतात परंतु गुरूंच्या आज्ञेचे पालन करीत नाही, ते गुरूंना कष्ट देतात, त्रास देतात. त्यामुळे कधीच आध्यात्मिक ज्ञानप्राप्ती होऊ शकत नाही.
प्रेक्षक हो, आपण आपल्या दैनंदिन व्यवहारामध्येही लाभ आणि हानीचा विचार करतो आणि मगच योग्य ते कार्य करतो, बरोबर? त्याचप्रमाणे बुद्धिमान मनुष्याने संपूर्ण भौतिक जगाची कार्यपद्धती कशी आहे याचा विचार करावा आणि आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनानुसार बुद्धिपूर्वक कार्य करावं. आणि भगवंत सांगतात की आपण नम्रतेनं हे केलं पाहिजे.
जर शिष्य गुरूंपेक्षा स्वतःला जास्त विद्वान समजत असेल तर तो आपली आध्यात्मिक प्रगती तेथेच थांबवतो. म्हणून जेव्हा तो गुरूंना भेटण्यास जाईल तेव्हा जेथे चप्पल काढतात ना तेथेच स्वतःचा अहंकार सोडून गेलं पाहिजे.
उदाहरणार्थ, जर एखाद्या कोरड्या स्पंजमध्ये आपण पाणी टाकलं तर तो स्पंज ते पाणी लगेच शोषून घेतं. पण जर स्पंज आधीच खूप ओला असेल तर त्यावर टाकलेलं पाणी त्यामध्ये शोषलं जात नाही. त्याचप्रमाणे गुरु आपल्याला ज्ञान देतात, परंतु आपल्यामध्ये अहंकार असेल तर आपण ते ज्ञान स्वीकारू शकणार नाही. म्हणून आपण विनम्र असलं पाहिजे, गुरूंच्या आज्ञापालनावर लक्ष दिलं पाहिजे, त्यांच्या आज्ञांचं काटेकोरपणे पालन केलं पाहिजे, तेव्हा गुरु प्रसन्न होतील.
आणि गुरु आपल्याला काय आज्ञा देतात तर आपण कसं चोवीसही तास आपल्या मनाला स्थिर ठेवून श्रीकृष्णांची सेवा करू शकतो इत्यादी. ज्या आज्ञांचं पालन केल्याने आपलंच भलं होतं, त्यासाठी आपण खूप नम्रतेने गुरूंच्या आज्ञांचं पालन करून त्यांची सेवा केली पाहिजे.
उदाहरणार्थ, ब्रह्मदेवांनी भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे तपाद्वारे भगवंतांना पूर्णपणे संतुष्ट करून प्रत्यक्षपणे त्यांच्याकडूनच ज्ञान प्राप्त केलं. त्याप्रमाणेच मनुष्यानेही आध्यात्मिक गुरूंना वेगवेगळ्या सेवांद्वारे, उदाहरणार्थ श्रवण सेवा, कीर्तन सेवा, मंदिर मार्जन सेवा, हार सेवा, भोग सेवा, नम्रतेने आध्यात्मिक प्रश्न विचारण्याची सेवा इत्यादी सेवांद्वारे पूर्णपणे संतुष्ट करून त्यांच्याकडून दिव्य ज्ञान प्राप्त केलं पाहिजे.
तसेच वपुसेवा म्हणजे गुरूंच्या शरीराची प्रत्यक्ष सेवा करणं, जसं की त्यांना प्रसाद देणं, त्यांची वस्त्र धुणं, त्यांना प्रवासामध्ये मदत करणं, त्यांच्या राहण्याची सोय करणं इत्यादी इत्यादी गोष्टी वपुसेवेमध्ये येतात.
आणि वाणी सेवा म्हणजे गुरूंच्या आज्ञांचं पालन करणं. ते त्यांच्या पुस्तकांद्वारे, त्यांच्या प्रवचनांद्वारे जे उपदेश देतात त्यांचं पालन करणं. म्हणजे आपल्या गुरूंच्या जाण्यानंतरही ते उपदेश आपल्यासोबत राहतात, आपण त्यांचं पालन करत राहिलं पाहिजे. श्रील प्रभुपादांचे शिष्य राधानाथ स्वामी महाराज म्हणतात की साधनेतील प्रामाणिकपणा आणि सेवेची उत्सुकता हा शिष्य आणि आध्यात्मिक गुरूंच्या नात्याचा आधार आहे, कारण तो भगवंतांशी, गुरूंशी संबंधित आहे म्हणून.
प्रेक्षक हो, भगवंत आपलं पद प्रतिष्ठा बघत नाहीत तर आपलं हृदय बघतात. म्हणून आपण हृदयापासून त्यांची सेवा केली पाहिजे. उदाहरणार्थ श्रील प्रभुपादांना त्यांचे गुरु भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर यांनी एकच सेवा उपदेश दिला की जेव्हा जेव्हा तुमच्याकडे पैसे येतील तेव्हा तेव्हा तुम्ही आध्यात्मिक पुस्तके छापा.
त्याही अगोदर जेव्हा प्रभुपादजी आणि त्यांचे गुरु भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर यांची पहिली भेट झाली तेव्हाही प्रभुपादांना त्यांनी उपदेश केला की तुम्ही भगवंतांच्या उपदेशांचा इंग्रजी भाषेमध्ये सर्व जगामध्ये प्रचार प्रसार करा.
त्यांच्या या उपदेशांनी प्रभुपादांचे पूर्ण जीवन बदलून टाकले. त्यांना त्यांचे जीवन उत्तम रीतीने भगवंतांच्या सेवेमध्ये जगण्यासाठी उत्कृष्ट मार्गदर्शन मिळाले.
आणि त्याप्रमाणे श्रील प्रभुपादांनी पात्रता आहे की नाही हे पाहिलं नाही किंवा त्यासाठी काही सुखसुविधा आहेत की नाही हेही पाहिलं नाही. मी त्यासाठी तयार आहे की नाही याचा विचार न करता त्यांनी अनेक समस्यांना तोंड देत देत त्यांच्या आध्यात्मिक गुरूंच्या आज्ञांचं हृदयापासून काटेकोरपणे पालन केलं आणि त्याचं फळ म्हणजे आज जगाच्या दोनशेहून अधिक देशात इस्कॉनच्या मंदिरांद्वारे भगवत उपदेशांचा मोठ्या प्रमाणावर प्रचार प्रसार होत आहे. हा सेवेचा भाव आहे. अशा प्रकारे जेव्हा शिष्य योग्य पद्धतीने गुरूंच्या उपदेशांचे पालन करतात तेव्हा संपूर्ण गुरुशिष्य परंपरा त्यांना बघत असते आणि आशीर्वाद देत असते.
तसंच प्रेक्षक हो, गुरु काहीतरी भौतिक ध्येय प्राप्त करण्यासाठी करू नये, तर आध्यात्मिक प्राप्तीसाठी करावेत. शास्त्रांचं वाचन पठन करणं, गुरूंकडून श्रवण करणं हे उत्तम आहेच, त्याही पेक्षा उत्तम आहे गुरूंची सेवा करणं. जेव्हा आपण गुरूंची सेवा करतो तेव्हा आपण शास्त्रांमधून जे जे वाचतो ऐकतो त्याचा आपल्याला साक्षात्कार होण्यास सुरुवात होते. नाही तर मग भौतिकदृष्ट्या आपल्याला ते माहीत असतं, पण जेव्हा आपण उत्साहाने, धैर्याने, निश्चयाने गुरूंची सेवा सुरू करतो तेव्हा ते ज्ञान विज्ञानात परिवर्तित होते. नाही तर मग आपण ते ज्ञान पचवूही शकत नाही. म्हणून आपण गुरूंची सेवा केली पाहिजे.
अशा प्रकारे आध्यात्मिक गुरूंच्या कृपेने मनुष्याला श्रीकृष्णांच्या कृपेचा लाभ होत असतो. त्याशिवाय आपण आध्यात्मिक प्रगती करूच शकत नाही. उदाहरणार्थ नारद मुनींच्या कृपेने वाल्या शिकाराचे वाल्मिकी झाले आणि त्यांनी भगवंतांच्या कृपेने रामायण लिहिले.
म्हणून पूर्ण पुरुषोत्तम भगवंत सांगतात की मनुष्याने आध्यात्मिक गुरूंना परमेश्वर समजूनच त्यांचा सन्मान केला पाहिजे, त्यांचा अवमान करू नये, त्यांना सामान्य मनुष्य समजू नये. कारण कधी कधी अतिपरिचयामध्ये शिष्यांकडून गुरूंची अवज्ञा होत असते. परंतु शिष्याने गुरूंशी व्यवहार करताना अतिशय सावध असले पाहिजे, कारण आपल्या शिष्यांच्या कार्यकलापांना मार्गदर्शन देण्यासाठी गुरूंकडे अमर्याद बुद्धी असते. शिष्याने कधीही दांभिक अथवा आपल्या आध्यात्मिक गुरुप्रती कृतज्ञ होऊ नये.
उदाहरणार्थ कुरुक्षेत्राचे युद्ध सुरू होण्याआधी दुर्योधन जेव्हा सैन्यांचे निरीक्षण करीत होता तेव्हा तो मत्सराने द्रोणाचार्यांना म्हणाला की तुम्ही युद्ध करतेवेळी कोणत्याही प्रकारची तडजोड करू नका बरं का, तर दक्ष राहा. कारण पांडव हे द्रोणाचार्यांचे प्रिय शिष्य असल्यामुळे त्यांच्या विरुद्ध युद्ध करताना त्यांनी कोणत्याही प्रकारचा सौम्यपणा दाखवू नये हे त्याला त्यांना सांगायचं होतं.
अशा प्रकारे त्याने गुरूंकडून घेतलेली विद्या ज्यावेळी आचरणात आणण्याची वेळ आली त्यावेळी त्यांचा कोणताही सन्मान न ठेवता तो त्यांच्याप्रती कृतज्ञतेने वागला. मनुष्य जेव्हा अवज्ञेमुळे किंवा अहंकारामुळे भगवंतांपासून, गुरूंपासून विभक्त होतो ना, तेव्हा त्याची वास्तविक जाणीव किंवा बुद्धी नष्ट होते.
पुन्हा श्रीकृष्ण आणि गुरु यांच्या कृपेने त्याला योग्य मुक्त अवस्था प्राप्त होऊ शकते, ज्याने जीवांची मूळ भावना पुनर्जीवित करणे शक्य आहे.
उदाहरणार्थ, देवतांचे खजिनदार असलेल्या कुबेरांचे दोन पुत्र नलकुबेर आणि मणिग्रीव मंदाकिनी नदीमध्ये काही युवतींसोबत स्नान करीत होते. ते नशेमध्ये इतके मदमत्त होते की तेथून जाणाऱ्या नारद मुनींचा त्यांनी शिष्टाचाराप्रमाणे व्यवस्थित मान ठेवलाच नाही. ते अहंकारी झाले होते, इंद्रिय तृप्तीमध्ये लिप्त होते.
म्हणून त्यांना सुधरवण्यासाठी नारद मुनींनी त्यांना झाड होण्याचा शाप दिला. तेव्हा त्यांना समजलं की त्यांनी किती मोठी चूक केली आहे म्हणून, आणि म्हणून त्यांनी नारद मुनींना क्षमा मागितली.
आणि मग नारद मुनींनी त्यांच्यावर कृपा करून त्यांना कुशाप दिला की तुम्ही नंद महाराजांच्या अंगणात झाड बनाल आणि भगवान श्रीकृष्ण येऊन तुमचा उद्धार करतील. आणि मग नंतर ते भगवंतांच्या कृपेने ते त्यांच्या मूळ रूपात येऊन उत्तम भक्त बनले.
अशा प्रकारे आपली आध्यात्मिक प्रगती ही भगवंत आणि भगवंतांचे भक्त असणाऱ्या गुरूंच्या प्रसन्नतेवर, संतुष्टीवर अवलंबून असते, हे आपण विसरता कामा नये. आणि ते आपल्यावर केव्हा संतुष्ट होतात? जेव्हा आपण नम्रतेने त्यांची सेवा करू आणि त्यांना परमसत्याबद्दल प्रश्न विचारू तेव्हा.
आता येथे असा प्रश्न उभा राहतो की आपण गुरूंना कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले पाहिजे आणि त्याने लाभ तरी काय होणार? याचे उत्तर आपण याच श्लोकावर चर्चा करताना पुढील भागात पाहू.
म्हणून प्रेक्षक हो, जीवनात आनंदी राहण्यासाठी आपण गुरूंची मिथ्या अहंकार न ठेवता नम्र सेवकाप्रमाणे सेवा केली पाहिजे आणि त्यांना प्रसन्न करून आध्यात्मिक प्रगती साधली पाहिजे.
गुरूंप्रती कृतज्ञ न होता कृतज्ञ बनूयात, अहंकार सोडून त्यांची सेवा करूयात. धन्यवाद.
धन्यवाद. हरे कृष्णा.
हरे कृष्णा.